नमस्कार मित्रांनो, Lagnanantar hoilch prem या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला धमाकेदार ट्विस्ट बघायला मिळणार आहे की कशा प्रकारे आता वसु आत्याने दीपकची साथ दिलेली होती आणि नंदिनीला किडनॅप करण्यामागे वसु आत्याचा सुद्धा स्वार्थ होता. हे आता जीवा, नंदिनी, काव्या आणि पार्थ आणि घरातल्या इतरां सगळ्यांसमोर हे वसु आत्याचं भांडं फुटणार असतं, पण ते कशा प्रकारे हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सध्या आपण मालिकेमध्ये बघत आहोत की कशा प्रकारे रम्या आणि मंजू मिळून पार्थ, नंदिनी, काव्या, जीवा या चौघांना किती त्रास देत आहे, मुद्दामूनच त्यांची खिल्ली उडवताय आणि त्या सगळ्या गोष्टींमुळे मात्र हे चौघही जण किती दुखावले जात आहेत. तर पार्थ आता हा एकटाच विचार करत बसलेला असतो आणि त्याला एक गोष्ट कळतच नसते की आता ह्या सगळ्या सिच्युएशनला फेस करायचं तर करायचं कसं. नंदिनी तर मूव्ह ऑन झालेली आहे, नंदिनीने स्वतःच्या मनाला समजावून घेत ती या सगळ्याच्या पुढे जातीये, परंतु माझं काय, मी पण समजूतदार आहे, परंतु एवढाही समजूतदारपणा नाहीये माझ्यामध्ये की या सगळ्या गोष्टी एकदम पेशन्सफुली सगळ्या हँडल करू शकेल. एवढा कॅपेबल, एवढा समजूतदार तर मी नाहीये, असा विचार पार्थ करत असतो. पार्थ मनामध्ये विचारच करत असतो की माझं काव्यासोबत काहीच मला भविष्य दिसत नाहीये, कारण मला सतत नंदिनीची कमी भासतीये, नंदिनी माझ्या समोर आहे परंतु तिच्यावर माझा हक्क नाही. ह्या गोष्टीचा पार्थला खूप त्रास होत असतो. परंतु ही सगळी सिच्युएशन कशी हँडल करायची, कशा या सगळ्या गोष्टी फेस करायच्या ह्या मात्र पार्थला समजत नसतात. पार्थ हा आता एकटाच बसलेला असतो आणि आता पार्थची ही घुसमट होत असते आणि तेवढ्यातच तिथे आलेली असते रम्या. रम्या आता पार्थ जवळ आलेली असते. तेव्हा आता रम्या मुद्दामूनच पार्थला म्हणत असते की पार्थ, अरे तू इथे काय करतोयस, तू आणि असं एकटाच का बसलायस इथे? तेव्हा आता पार्थला रम्या तिथे आलेली अजिबात आवडलेलं नसतं. पार्थ म्हणत असतो की हे बघ रम्या, मला जरा शांत बसायचंय, मला जरा एकट्याला वेळ दे, तू जा इथून निघून. तेव्हा आता रम्या म्हणत असते की पार्थ, अरे असं काय करतोय, कशाला एवढा एकटा वाटून घेतोयस तू स्वतःला, काही टेन्शन आलंय का तुला, तुला काव्यासोबत रूममध्ये आवडत नाहीये का? पार्थ म्हणत असतो की अगं बाई तुला काय करायचंय, तू जा ना इथून निघून. तेव्हा आता रम्या म्हणत असते की नाही पार्थ, आपल्याला लहानपणापासून सवय आहे की नाही एकमेकांचे दुःख आपण एकमेकांना शेअर करतो, आपल्या फिलिंग शेअर करतो आणि त्यावरती मी तुला काहीतरी सोल्युशन देते ना, तुला काय वाटतंय, तुझ्या मनावरचं ओझं मी कमी करते, तू मला सांग की नक्की तू काय विचार करतोयस आणि मला जसा अंदाज आहे तसं मला असं वाटतंय की तू नंदिनी आणि काव्या या दोघींबद्दलच विचार करतोय. तुला राहावं लागतंय काव्याबरोबर, परंतु तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या मनामध्ये आहे नंदिनी. तेव्हा पार्थ आता हा रम्याकडे बघत असतो आणि म्हणत असतो, मग जर तुला एवढं सगळं माहिती आहे तर तू कशाला काव्या आणि माझ्या रूममध्ये एवढं डेकोरेशन केलं होतं आणि कशाला आम्हाला एकत्र राहण्याचा तुम्ही सगळे अट्टहास करतायत, तुम्हाला माहिती ना आमच्या चौघांची मनस्थिती काय आहे, तरीसुद्धा तुम्ही आम्हाला एकत्र आणण्याचा प्रयत्न का करताय, जे की आम्हाला एकमेकांबद्दल काही वाटतच नाहीये. माझ्या मनात नंदिनी आहे आणि नंदिनीच्या मनात सुद्धा मीच आहे, तरीसुद्धा आम्ही असं अल्टरनेट कसं काय राहायचंय? तेव्हा आता रम्या म्हणत असते की पार्थ, अरे मला तुझ्या मनाची स्थिती अगदीच कळतीये, परंतु आपण ही जी परिस्थिती आहे ती सुधरवू तर शकत नाहीये ना. आता तुमच्याकडे काय पर्याय आहे? शेवटी तुमच्याकडे हाच पर्याय आहे की सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करत पुढे चालत राहायचं. आणि पार्थ बघ ना, तूच या सगळ्या गोष्टींचा लोड घेतोय, परंतु ती नंदिनी तर आता जीवाला आपला नवरा मानायला लागलीये. तू बघितला नाहीस का की त्याच्यासाठी ती कशी वागतीये? ती वाटूनच देत नाहीये की ते दोघं एकमेकांसोबत खुश नाहीये. नंदिनीने सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि मग तू कशाला एवढा स्वतःला त्रास करून घेतो? आता रम्या मात्र पार्थचा ब्रेन वॉश करत असते आणि रम्या आता पार्थला म्हणत असते की पार्थ, खरं सांगू का, तू चिडणार नसशील तर मला तुला एक सांगण्याची इच्छा आहे. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की सांग ना, काय म्हणायचं आहे अजून तुला? तेव्हा आता रम्या म्हणत असते की तुमच्या लग्नाची सिच्युएशन आठव ना एकदा. बघ, जेव्हा नंदिनीला मंडपात घेऊन यायचं होतं तेव्हाच ती किडनॅप झाली असं ती सांगतीये, परंतु तिला तिथून घेऊन जाताना कोणीच बघितलं नाही आणि आपण सगळे होतोच ना तिथे, तरी सुद्धा नंदिनी गायब कशी काय झाली असेल मग? तू बारीक ह्या गोष्टींचा विचार कर. तेव्हा पार्थ म्हणत असतो की अगं म्हणजे आता तू काय नंदिनीवरती डाऊट घेतीयस का? त्यांना हौस आली का त्यांचं लग्न मोडून दुसऱ्यासोबत लग्न करण्याची? तू बघतीये ना त्यांची अवस्था काय आहे. तेव्हा आता रम्या मात्र पूर्णपणे पार्थला ही गोष्ट पटवून देण्याचा प्रयत्न करत असते की कशा प्रकारे नंदिनीचाच हा सगळा डाव होता आणि नंदिनीने हे सगळं मुद्दामून केलं. तर आता रम्याने मुद्दामूनच पार्थच्या मनात हे संशयाचं बी पेरलेलं असतं आणि आता ती तिथून कल्टी घेते. रम्या आता तिथून निघून जाते. तर त्यानंतर पार्थ मात्र गोष्टीचा विचार करत असतो की खरंच रम्या म्हणतीये त्याच्यात पॉइंट आहे का? खरंच नंदिनीला माझ्यासोबत लग्न करायचं नव्हतं का? की काहीतरी त्यांना करायचं होतं, त्यांना तिथून पळ काढायचा होता म्हणून त्या तिथून गायब झाल्या. आता रम्याच्या या गोष्टीचा पार्थ हा विचार करू लागत असतो, कारण आधीच पार्थचं डोकं हे निकामी झालेलं असतं आणि त्याला काहीच सुचत नसतं. तेवढ्यातच आता रम्याने ह्या संशयाचं भूत पार्थच्या मनात टाकल्याने पार्थ सुद्धा त्या गोष्टींचा विचार करू लागतो. आता पार्थच्या मनामध्ये विचार येतो की आता मला जर या प्रकरणाच्या मुळाशी जायचं असेल तर मला नक्कीच आता त्या दीपकला जाऊन भेटावं लागणार आहे, त्या दीपकचा शोध घ्यावा लागणार आहे, जेणेकरून दीपकनेच हे सगळं केलंय की त्याला कोणीतरी सामील होतं हे मला जाणून घेतलंच पाहिजे असा विचार पार्थने आता केलेला असतो. तेव्हा आता पार्थ हा सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करत असतो आणि त्याला आठवतं की नंदिनीने सांगितलेलं होतं की हा दीपक आमच्या आनंद निवासमध्येच काम करतो आणि तिथेच आमची ओळख झाली होती. पार्थ हा आता लगेच दुसऱ्या दिवशी आनंद निवासमध्ये जातो आणि तिथे आता तो दीपकची चौकशी करू लागतो. दीपकची आता पार्थने तिथे चौकशी केलेली असते, परंतु आता तिथले लोक सांगत असतात की दीपक हा लग्नानंतर इथे आलाच नाही, त्याने कदाचित काम सोडलं असावं आणि आता तो आमचा व्हॉलेंटियर्स पण नाहीये आणि आम्हाला तो माहितीही नाहीये की तो कुठे असेल नक्की. आता तिथले काही लोक हे पार्थला माहिती देत असतात की जेव्हापासून नंदिनीचं लग्न झालंय तेव्हापासून दीपक हे काही इथे कामाला आलेच नाही. आता पार्थ लगेच त्याचा घराचा पत्ता विचारत असतो की तो कुठे राहतो, तुम्ही हे मला सांगू शकाल का? तेव्हा आता ते आधी परमिशन देत नसतात, ॲड्रेस देत नसतात, परंतु आता पार्थ त्यांना फोर्सफुली विचारत असतो की त्याला खूप गरज आहे आणि त्यानंतर ते समोरचे कर्मचारी सुद्धा आता पार्थला दीपकच्या राहण्याचा पत्ता देतात. आता पार्थला तिथले सगळे लोक ओळखत असतात की आधी हे नंदिनी मॅडमचे होणारे मिस्टर होते, त्यामुळे त्यांनी लगेच दीपकचा ॲड्रेस हा पार्थला दिलेला असतो. आता पार्थ हा ताबडतोब लगेच दीपकचा जो ॲड्रेस त्याला मिळालेला असतो त्या ॲड्रेसकडे धाव घेतो आणि आता पार्थ हा दीपकच्या घराच्या जवळ आलेला असतो. पार्थ हा त्याच्या दरवाजाचा सॉरी पार्थ हा आता दीपकच्या घराचा दरवाजा वाजवतो तेव्हा दीपकने दरवाजा उघडलेला असतो आणि त्याला आता समोर पार्थ दिसलेला असतो. त्यामुळे दीपक मात्र पूर्णपणे हादरून गेलेला असतो, तो खूप घाबरलेला असतो. त्याला असं वाटत असतं की आता नंदिनीला माझ्या तावडीतून सुटका भेटली होती, त्यामुळे आता पार्थ आणि नंदिनीचं लग्न झालंही असेल, परंतु आता जेव्हा पार्थला तो समोर बघतो तेव्हा मात्र दीपक पूर्णपणे घाबरलेला असतो. आता नक्कीच पार्थ हा त्या गोष्टीचा माझ्यासोबत बदला घेण्यासाठी आणि मला मारायलाच इथे आलेला आहे असं आता दीपकला वाटत असतं. पार्थ आता दीपकची कॉलर पकडतो आणि दीपकला आता खूप धमकावू लागतो आणि विचारू लागतो की काय गरज होती रे तुला मूर्खा, तू का माझ्या नंदिनीला तिथून पळवून घेऊन गेलास? तुला माहिती तरी आहे का की तुझ्या या गोष्टीमुळे आमच्यावरती काय परिणाम झालाय, आज आमच्यावर काय परिस्थिती आली आहे याचा तुला थोडा तरी अंदाजा आहे का? असं आता पार्थ दीपकवरती खूप ओरडून बोलत असतो. दीपकला खरं तर भीती वाटत असते. दीपक आता माफी मागत असतो आणि म्हणत असतो की परंतु तुमची नंदिनी आली होती ना तुमच्याकडे, आता ती तर तुम्हाला मिळालीच आहे ना, मग माझा कशाला जीव घ्यायचा आहे तुम्हाला, मला कशाला शिक्षा देताय तुम्ही आता? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की अरे नंदिनी आली, पण नंदिनी यायला एवढा उशीर झाला की आता सगळं संपून गेलं होतं. तुला माहिती तरी आहे का तुझ्या या मूर्खपणामुळे काय काय झालं? आणि खरंच तू नंदिनीला पळवलं होतं का? की तुझ्या एकट्याची एवढी हिंमत कशी काय झाली, तू एकट्याने एवढं सगळं कसं काय केलं? पार्थ आता दीपकला विचारू लागतो. तेव्हा दीपक आता खरं खरं ते सांगू लागतो, कारण दीपक ऑलरेडी घाबरलेला असतो आणि आता तो विचार करतो की त्या वसु आत्यांचं सुद्धा मी नाव घेईल, कारण आता हे माझं प्रकरण गळ्याशी आलंय. तेव्हा आता दीपक सांगू लागतो की पार्थ, मी तुम्हाला सगळं सांगतो, परंतु तुम्ही शांतपणे ऐकून घ्यायच्या मनस्थितीत असाल तर. तेव्हा आता पार्थ हा थोडा शांत झालेला असतो आणि पार्थ आता दीपकला विचारतो की सांग सांग आता पटकन की तुला कोणी मदत केली होती किंवा तू हे सगळं कसं काय घडवून आणलंस. तेव्हा आता पार्थला दीपक सांगू लागतो की खरं तर ही गोष्ट मी एकट्याने केलीच नव्हती, मला या सगळ्या गोष्टींमध्ये मदत केली ती तुमच्याच घरातल्या व्यक्तींनी. तेव्हा आता पार्थ पूर्णपणे शॉक झालेला असतो आणि पार्थला कळत नाही की माझ्या घरातल्या व्यक्तींनी म्हणजे आता नक्की कोणी मदत केली. दीपक आता सांगू लागतो की तुमच्या घरातली व्यक्ती म्हणजेच तुमची सख्खी आत्या. तेव्हा आता पार्थला खूप राग आलेला असतो वसु आत्याचा आणि पार्थ आता भयंकर चिडलेला असतो. तेव्हा आता दीपक हा सगळ्या गोष्टी बारीक निरीक सांगू लागतो. तेव्हा आता दीपक हा सांगत असतो की तुमच्या आत्याच्या मुलीला तुमच्यासोबत लग्न करायचं होतं आणि मला सुद्धा माझ्या नंदिनीशी लग्न करायचं होतं, त्यामुळे आम्ही दोघांनी एकत्र येऊन ही सगळी गोष्ट घडवून आणली होती. तेव्हा आता पार्थला विश्वास बसतो की नक्कीच आता हे वसु आत्याने खरंच केलेलं असणार आहे, तिने फक्त सुधारण्याचं आणि चांगलं वागण्याचं नाटक केलं, परंतु तिच्या मनात मात्र खूप काळं होतं. दीपक म्हणत असतो की आणि त्याच दिवशी मग त्यांनी माझी मदत केली. खरं तर याआधी पण आम्ही तुम्हाला वेगळं करण्याचा खूप प्रयत्न केला होता, त्यांनीही प्रयत्न केले होते, मी पण प्रयत्न केले होते, परंतु त्याचं काही आम्हाला प्रायश्चित्त मिळालेलं नव्हतं, त्याचा फायदा आम्हाला काही झालेला नव्हता. त्यामुळे आम्ही आता लग्नामध्ये मोठा गेम केला होता आणि म्हणूनच नंदिनीला तसं किडनॅप करायचं याची आयडिया सुद्धा मला तुमच्या आत्यांनीच दिलेली होती. आता दीपकने पार्थ समोर वसु आत्याचं भांडं फोडलेलं असतं, त्यामुळे पार्थ आता वसु आत्यावरती भयंकर चिडलेला असतो. आता पार्थ हा ताबडतोब पुन्हा घरी आलेला असतो आणि आता तो वसु आत्याची चांगलीच खरडपट्टी काढणार असतो. पार्थ आता घरी आलेला असतो आणि घरात घुसताच तो आता वसु आत्याच्या नावाने ओरडू लागतो आणि तो आता आवाज देत असतो की वसु आत्या, वसु आत्या. तेव्हा वसु आत्याला असं वाटत असतं की काय झालं एवढं, एवढा का माझ्या नावाचा गजर चालू केला याने. तेव्हा आता वसु आत्या आणि इतर सगळी पार्थच्या आवाजाने खाली हॉलमध्ये आलेले असतात. आता पार्थ इतका रागवलेला असतो की त्याचा चेहरा बघूनच सगळे घाबरलेले असतात आणि सगळ्यांना कळतं की नक्कीच काहीतरी मोठं झालेलं आहे, एवढा पार्थ चिडलेला आहे. तेव्हा आता मानिनी, विक्रम सगळेजण पार्थला विचारू लागतात की अरे पार्थ, तू एवढा चिडलास, नक्की झालंय तरी काय आणि तू आता कुठे गेला होतास, तू बाहेरून घरात आलास की नक्की काय झालंय, तू लवकर सांग काय झालंय ते. तेव्हा आता पार्थ सांगू लागतो की खरं तर ना आई बाबा, आपण आत्ता ज्या सिच्युएशनमध्ये आहोत ना, आपल्या सगळ्यांवरती एवढे सगळे जे प्रॉब्लेम्स आले आहेत ना, त्यामागे फक्त आपल्या घरातली व्यक्ती आहे आणि ती म्हणजे आपली वसु आत्या. हिला आपली म्हणायचं पण लाज वाटतीये मला आणि एवढं घाणेरडं कृत्य या वसु आत्याने केलंय. तेव्हा आता विक्रमला आणि मानिनीला आणि इतर सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि आता वसु आत्याने हे सगळं केलंय या गोष्टीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा आता पार्थ सविस्तरपणे सगळ्यांना सांगत असतो की खरं तर मी आता दीपकला भेटून आलो आणि त्याने आता मला एका गोष्टीचा खुलासा केला की जेव्हा त्यांनी नंदिनीला किडनॅप केलं होतं, नंदिनीला किडनॅप करण्यामागे एकट्या दीपकचाच हात नव्हता तर आपल्या वसु आत्याने सुद्धा त्यांना मदत केली होती. खरं तर ही रम्या सुद्धा काही बदललेली नाहीये, रम्या सुद्धा वसु आत्याच्याच बाजूनी आहे आणि त्यांना भर मंडपामध्ये माझ्याशीच रम्याचं लग्न लावून द्यायचं होतं म्हणून त्यांनी एवढा सगळा मोठा घाट घातला होता. आता ही गोष्ट ऐकून जीवाला सुद्धा खूप प्रचंड राग आलेला असतो, काव्यालाही राग आलेला असतो आणि नंदिनीला सुद्धा खूप राग आलेला असतो. सगळेजण वसु आत्या आणि रम्यावरती फार चिडलेले असतात. आता खरं तर वसु आत्या खूप घाबरलेली असते, परंतु ती चिडते, दाखवत नाही का तिला किती भीती वाटली आहे. परंतु आता वसु आत्या म्हणत असते की काही काय पार्थ, आता तुला कोणी काही सांगेल आणि तू त्या गोष्टीवरती लगेच विश्वासच ठेवशील का? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की आत्या अगं आता तरी खोटं बोलू नकोस, आम्हाला माहिती नाहीये का की तुझ्या आधी मनात काय होतं, तुला माझं आणि रम्याचं लग्न लावूनच द्यायचं होतं ना. आणि तो दीपक कशाला खोटं बोलेल. तेव्हा आता रम्या सुद्धा घाबरलेली असते आणि रम्याला आता ताळमेळ समजलेला असतो की बापरे आता हे माझ्यावरही शेकू शकतं. त्यामुळे आता रम्या स्वतःसाठी स्वार्थी विचार करते आणि सगळं काही ब्लेम आता आईवर टाकून देते. ती म्हणत असते की पार्थ अरे तुला वाटतं का मी अशी करेल, मी आता किती बदलली आहे, माझा काही तुझ्यावरती हक्क नाहीये आणि मी कशाला एवढं सगळं करू. आता तुला मी तेव्हाच सांगितलं होतं की आपण आधीही फ्रेंड्स होतो ना, तसेच आपण आता पुढे कंटिन्यू करू. तुझ्या माझ्या प्रती नाही आहेत ना भावना, तर मी काही त्या गोष्टीसाठी फोर्स केलेच नव्हता. परंतु आता आईने वैयक्तिक काय केलं असेल ते मला काही सांगता येत नाही. खरं तर ह्या आईला खूप हौस होती माझं लग्न तुझ्याशी व्हावं म्हणून, म्हणून तिने हे सगळं भावनेच्या भरात केलं असेल, परंतु ह्या सगळ्यामध्ये माझा काहीच वाटा नाहीये, मी काहीच चुकीचं केलं नाहीये पार्थ, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा पार्थ जीवा आता दोघंही फार चिडलेले असतात आणि दोघंही आता म्हणत असतात की तुमच्या या मूर्खपणामुळे आज आम्हाला काय भोगायला लागतंय तुम्हाला कळतं तरी आहे का? त्या गावच्या लोकांनी आपले एका झटक्यामध्ये नशीब खराब करून दिले, आपल्या नशिबाच्या वाट्याला काय येऊन गेलं हे तुम्हाला कळत नाहीये का? तेव्हा आता वसु आत्या ह्या सगळ्या गोष्टी मान्यच करायला तयार नसते. ती म्हणत असते की अरे मी तुम्हाला माझ्या मुलांसमान वागवलं आहे, माझ्या मुलांसारखे आहात तुम्ही आणि तू माझ्यावरती एवढं मोठं ऑब्जेक्शन कसं काय घेऊ शकतो पार्थ? तेव्हा पार्थ म्हणत असतो की वसु आत्या मला खरं तर ना काय वाटतंय ना या क्षणी हे कोणीच समजू नाही शकत आहे. मला नंदिनी हवी होती, परंतु नशिबाने माझ्या वाट्याला काव्या आली आहे आणि काव्याच्याही मनात मी नाहीच आहे, परंतु आम्हाला हे सगळं सर्वाईव्ह करावं लागतंय आणि हे फक्त आणि फक्त तुमच्या या घाणेरड्या वृत्तीमुळे. तुम्हाला हजारदा सांगितलं होतं की रम्याचा आणि माझा विषय सोडून द्या, तरीसुद्धा तुम्ही तुम्हाला जे करायचं तेच केलं आणि आत्या आज तर तू पूर्णपणे आमच्या मनातून मनातून उतरून गेली आहेस. तेव्हा आता पार्थ म्हणत असतो की तुझा हाच डाव होता ना की ऐनवेळीस तू नंदिनीला तिथून गायब करशील आणि बरोबर त्या वेळेला तू रम्याला तिथं घेऊन येशील आणि रम्याचं आणि माझं लग्न तू लावून देशील, हाच सगळा तुझा डाव होता हे आता मला कळून चुकलंय आणि ह्या गोष्टीला तुला माफी अजिबात मिळणार नाही आत्या. तेव्हा आता आत्या म्हणत असते की नाही रे, असं काहीच नव्हतं. तेव्हा रम्या म्हणत असते की पार्थ, अरे तू एका गोष्टीचा विचार कर ना, जर आईला तसंच करायचं असतं तर तिथे मी नसते का? आज तर मग तुझं आणि माझं लग्न व्हायला हवं होतं ना आईच्या प्लॅनप्रमाणे, परंतु तसं झालं का? तसं नाही झालं ना. तेव्हा आता पार्थला प्रश्न पडतो की खरंच रम्या तर लग्न लागताना तिथे नव्हतीच, रम्या तर तिथं दिसतही नव्हती, मग ती गायब कुठे झाली? तेव्हा आता मानिनी आणि विक्रम फार चिडलेले असतात. खरं तर आता त्यांना या दोघींचाही फार राग आलेला असतो की तुमचा प्लॅन काही असो, परंतु तुमच्या या घाणेरड्या प्लॅनमुळे आमच्या मुलांची वाट लागली, एवढाच मुद्दा फक्त विक्रम आणि मानिनीचा असतो. त्या दोघांना फार राग आलेला असतो आणि आता ते त्यांच्या घरातून वसु आत्या आणि रम्याला घराबाहेर हकलून देणार असतात. नंदिनी आणि काव्याला सुद्धा आता वसु आत्याचा प्रचंड राग आलेला असतो आणि त्या दोघी आता एवढ्या रागात असतात, त्या दोघी हाताला धरून वसु आत्याला आणि रम्याला बाहेर हुसकाटून देतात. आता मात्र वसु आत्याची आणि रम्याची चांगलीच कोंडी झालेली असते आणि दोघींनाही आता फार फार पस्तावा आलेला असतो. जे त्यांनी कुकर्म केलेले असतात त्यांची शिक्षा आता त्यांना चांगलीच मिळणार असते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे डेली अपडेट्स बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. Thank you.